कधीतरी दाखवा.
तुम्हाला असं म्हणायचं मीडिया दाखवत नाहीये का?
मला एक मला दाखवताय दाखवताय बट कसं नॉर्मल तुम्ही काय दाखवताय त्याच्यामध्ये? तुम्ही थोडस हा इथे आलाय, इकडे आंदोलन चालू आहे, झालं स्टॉप. आम्ही वीस तारखेपासून आज किती ट्वेंटी आजपर्यंत न्यूजचा पूर्ण चॅनल चालू आहे, त्याच्यामध्ये तुमचे किती न्यूज येतात? जर समज ह्याच्यामध्ये एखादा छोटासा ऍक्टरला काही जरी झालं असेल ना तर तो पूर्ण घरातून बाहेर जाईपर्यंत अगदी ह्याच्यापर्यंत तुम्ही सगळं पूर्ण ऑल डिटेल दाखवता, पण ह्याच्यामध्ये आम्हाला डिटेल्स भेटलं नाहीये.
आणि सरकारने का दबाव द्यायचा? मराठी लोकांचं चॅनल म्हणजे तुम्ही चॅनलला हे करताय तर का फक्त आम- आमच्याच ह्याच्यावरती दबाव का?
दाखवा ना लाईव्ह सगळ्या मराठी लोकांचा एक दाखवा, कधीतरी दाखवा.
एकही चॅनलला तुम्ही आजपर्यंत आमचा दाखवला नाहीये का? का असं का
तुमचा तुमचा असं तुमचा असा आरोप आहे की मीडिया काहीच दाखवत नाहीये.
काहीच दाखवत नाहीये. आणि आमच्या सरकारलाही विनंती आहे, आमचा मोर्चा जर तुम्ही नाही दाखवला लोकांना तर कसा कळणार त्यांना की आम्ही काय करतो आमच्या समाजासाठी?
आता तुम्ही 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 ज्या लोकमतशी बोलताय त्या लोकमतच्या युट्यूब फेसबुकवर जा तुम्ही जर.
मला एकच म्हणायचं आहे, प्रत्येकाला, आमच्यातल्या प्रत्येकाला फेसबुक नाहीये, प्रत्येकाकडे युट्यूब नाहीये. ज्यांना कोणाला युट्यूब नाही वापरता येत आहे त्यांनी चॅनलला, जे घरातली लोक आहेत त्या चॅनलमध्येच बघणार ना. बाकी सरकारला बाकी दाखवण्यासाठी सगळे चॅनल आहेत, पण आमचा मराठी दाखवण्यासाठी चॅनल नाहीये.
याच्यामध्ये एक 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 गोष्ट, आज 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 जरांगेंची सभा झाली इथे आणि चांगली सभा झाली, सकारात्मक उत्साह आपल्याला दिसून आला. एक महिला म्हणून, एक आंदोलक म्हणून तुम्ही याच्यात सहभागी झाला. मराठा समाजाला कधीपर्यंत आरक्षण मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला
आम्हाला आरक्षण उद्यापर्यंत भेटणार आहे असं आम्हाला मेसेज आलाय. आता फक्त राज्यपालांची सही बाकी आहे, तोपर्यंत आम्ही इथे म्हणजे सर आमचे थांबणार आहेत, इथून ते आझाद मैदानाकडे जाणार आहेत. सही आल्याच्या नंतर पूर्ण फायनल.
मराठा आरक्षण देण्यामध्ये कुठेतरी टाळाटाळ होते किंवा वेळ काढूपणा केला जातोय,
ऑब्व्हियसली टाळाटाळ होतीये आणि ते दिसतच आहे की किती टाळाटाळ केली जाते हे आम्हाला पण दिसते दिसतच आहे आणि हे सगळ्यांना पण दिसतंय.
हे सगळ्यांना ऑलरेडी दिसतंय, हे सगळ्यांना दिसतंय,
मग
हे
याच्या पाठीमागे कोण असेल असं तुम्हाला वाटतं?
तेच आहे ना,
म्हणजे टाळाटाळ कोण?
आम्हाला नाही माहित.
कोण असणार आहे?
हो, आम्ही आम्ही लोक आम्ही आम्ही नॉर्मल घरातली लोक आहे, आम्ही राजकारणामध्ये नाही, आम्हाला कसं आयडिया असेल?
सरकारच आहे ना. सरकारला डोळे उघडता येत नाहीयेत का? नाही आहोत. आणि हे जे करणारे आहेत ते सगळे राजकारणी आहेत, जे काही आहे ते पॉलिटिक्सच आहे. असं नाही म्हणू शकत की आम्ही कोण आहेत. स्पष्ट दिसतंय, पूर्ण भारताला दिसतंय की कोण आहे ह्याच्या पाठीमागे.
अच्छा, आपण बघितलं की पुरुष मोठ्या संख्येने आले होते, महिला पण तेवढ्याच मोठ्या संख्येने इथं आले आहेत. काही लोक.
कारण गरज आहे, आमच्या मराठ्यांना गरज आहे. आमच्या प्रत्येक मूल, प्रत्येक स्त्री, प्रत्येक पुरुष हा मैदानात उतरल्याशिवाय त्यांचे डोळे उघडणार नाहीयेत आणि तेवढा आम्ही प्रयत्न करतोय. आणि आता आम्हाला खूप आरक्षणाची गरज आहे.
आम्ही मुंबईमध्ये राहून आम्हाला जॉब गव्हर्नमेंट नाही.
अच्छा, मला एक सांगा की एक एक बोला, म्हणजे प्रत्येकाची मतं येतील, ते बोलत असताना तुम्ही मध्ये बोलू नका किंवा एक एक जे होतं ते आझाद मैदानाच्या दिशेने जायचं होतं, तुम्ही बोलणार असाल तर तुम्ही पुढे या. आझाद मैदानाच्या आझाद मैदानाच्या दिशेने जाणार होतो, पण आज जे आहे ते पुढच्या उद्यावरती गेलेले आहे. एक मिनिट थांबा, महिलांशी आपण बोलतोय, त्यांची आपण प्रतिक्रिया घेतोय, त्यांचं झाल्यानंतर आपण तुमच्याशी संवाद साधू, पण त्यांना पहिले बोलून देत.
उद्यावरती ते ढकलण्यात आलंय, आज शक्य झालं नाही, पण आझाद मैदानात जाणारच हा तुमच्या मनामध्ये निश्चय आहे का?
हा, नक्कीच आहे.
ऑब्विसली आहे. आणि आम्ही सगळे
कारण जर आम्हाला आज जर नाही मिळालं तर आम्ही आयुष्यभर तेच करणार आहे जे आम्ही लहानपणापासून करत आलोय, ते आम्हाला नको आहे आता. आम्हाला काय असेल ते आज जाऊन उद्याचाच निर्णय पाहिजे आम्हाला.
आणि आम्ही आझाद मैदानमध्ये आम्ही सहभागी पूर्ण आमचे.
आम्हाला लास्ट जाऊन निर्णय उद्यापर्यंत, दुपारी उद्या बारापर्यंत जो काय असेल तो निर्णय द्या, नाहीतर मग आम्ही बघू काय करायचं पुढचं.
एक मिनिट ताई, त्यांना बोलू नंतर तुम्ही बोला. स्पष्टपणे आपण बघितलं ना तर स्पष्टपणे भूमिका घेतली जाते आणि आझाद मैदानामध्ये आम्ही जाणार हा निश्चय. ताई, तुम्ही काहीतरी म्हणत होतात की आझाद मैदान जाण्यासाठी पूर्ण मनान तया मनाची तयारी करून लोक इथं आलेली आहेत. अनेकांनी दोन दोन महिन्याची रेशन आपल्या गाड्यांमध्ये ठेवलं आहे आणि आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत परत जाणार नाही. आज कुठेतरी मनात निश्चय होता की आज खरोखर आझाद मैदानात जायचं.
हो, नाही, आज जर तुम्ही आम्हाला निर्णय दिला तर आमची गरजच नाही ना आझाद मैदानापर्यंत यायची. जर तुम्ही नाही दिलात तर आम्ही सहकुटुंब सह आमचे जेवढे मराठा समाज आलेत आम्ही सर्वजण आझाद मैदान येणार म्हणजे येणार. मग पुढे काही होईल काही नाही त्याची आम्हाला काही चिंता नाहीये, आम्ही येणार.
जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही सोडत नाही, हे नक्की आहे.
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, आरक्षण
तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही आहोत.
जोपर्यंत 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 आरक्षण मिळत नाही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण घरी जाणार नाही.